नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांचे कुटुंब प्रमुख असे लिहिलेले बॅनर झळकले. उद्या नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार असल्याने उद्धव ठाकरे हे नाशिकमध्ये येणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी नाशिक शहरामध्ये शालिमारच्या शिवसेना कार्यालयाच्या काही हाकेच्या अंतरावरती त्यांच्या स्वागतासाठी बॅनर लावण्यात आले. त्या बॅनरवरती पक्षप्रमुख न लिहिता कुटुंब प्रमुख असा उल्लेख केलेला आहे. बॅनरवरती कुटुंब प्रमुख असे लिहिलेले असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे हे बॅनर चांगलेच लक्ष वेधित आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
शिवसेना पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांचं नाशिक नगरीमध्ये उद्या आणि बावीस बावीस जानेवारी आणि तेवीस जानेवारी रोजी कार्यक्रम ठेवण्यात आलेले असून बावीस तारखेला श्रीराम काळाराम मंदिरात साहेबांच्या हस्ते आरती संपन्न होणार असून त्यानंतर गंगा गोदावरी इथे आरती होणार आहे ग- गंगा मातेची. त्यानंतर तेवीस तारखेला राज्यव्यापी अधिवेशन सातपूर इथे होत असून आणि त्यानंतर गोल्फ क्लब मैदान इथे संध्याकाळी सहा वाजता उद्धव साहेबांची सभा आहे. त्या सभेच्या त्या दोन दिवसाच्या दौऱ्यानिमित्त नाशिक शहर पूर्ण भगवमय झालेलं आहे. आपण जिथं आत्ता उभा आहोत तो नाशिकचा खडकाळी सिग्नल हा प्रसिद्ध परिसर असून या परिसरामध्ये आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर संघटक इम्रान तांबोळी आणि त्यांच्या सहकार्याने उद्धव साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी कोरोना काळामध्ये कुटुंबा कुटुंब प्रमुखाप्रमाणे काम केलेलं आहे. तीच पदवी त्यांना या होल्डिंगद्वारे त्यांनी पूर्ण नाशिक शहरात दाखवलेली आहे. उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणून नाव दिलेलं आहे. ते खरोखरच महाराष्ट्राचे एक कुटुंब प्रमुख आहे. हा संदेश सर्व महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नावाने कुटुंब प्रमुख होऊन गेलेला आहे. उद्धव साहेबांचं नाशिक शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत असून त्यांचा दौरा पूर्णपणे यशस्वी करण्याचं नियोजन आम्ही सर्व शिवसैनिकांनी हाती घेतलेलं आहे आणि ते तडीस नेण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.